या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur. Solapur जिल्हा परिषदेनं पुढाकार घेत सीना व भीमा नदीकाठच्या ऐंशी गावात स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर सुरू केली आहे. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत या मोहिमेस गती देण्यात येत आहे. जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी माढा तालुक्यातील उंदरगाव, रिधोरे व तांदुळवाडी ग्रामपंचायतमध्ये स्वतः स्वच्छता मोहिमेत उतरून ग्रामस्थांना दिलासा दिला. आजपासून पूरग्रस्त भागात युद्धपातळीवर स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. पुराचे पाणी शाळा व अंगणवाडी व ग्रामपंचायत कार्यालयात तसेच सार्वजनिक इमारतीमध्ये घुसल्यामुळे गाळ साचला आहे. आज Solapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी उंदरगाव येथे भेट देऊन ग्राम स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. स्वतः प्लास्टिक कचरा वेचत त्यांनी ग्रामस्थांना प्रेरणा दिली. जिल्हा प्रशासन, ग्रामपंचायत व स्थानिक नागरिकांच्या सहभागातून जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये स्वच्छता मोहीम व त्यासाठी आवश्यक मनुष्यबळ व यंत्रसामुग्री पुरवली जात आहे. पूरग्रस्त कुटुंबियांच्या परिसरात त्यांनी स्वच्छतेची कामे स्वतःहून करून नागरिकांना धीर दिला. अशा गंभीर संकट काळात शासन सर्वतोपरी मदतीसाठी सोबत असल्याचे आश्वासन सीईओ कुलदीप जंगम यांनी दिले. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, गटविकास अधिकारी सुळे हे उपस्थित होते. त्यानंतर पूरग्रस्त वाकाव ग्रामपंचायतीला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी लोकांच्या अडचणी समजून घेताना शासनाच्या सर्व विभागांकडून हाती घेतलेल्या उपाययोजनांबाबत लोकांना माहिती देऊन शासन आपल्या अडचणीत साथ देईल याची ग्वाही कुलदीप जंगम यांनी दिली. यावेळी वाकाव, राहुलनगर व इतर पूरग्रस्त ग्रामपंचायत परिसरात वीज पुरवठा, रेशन धान्य उपलब्धता, जनावरांसाठी चारा, आरोग्य सुविधा व स्वच्छता यासंबंधी सविस्तर आढावा घेण्यात आला. तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभाग प्रमुखांना देण्यात आल्या. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribac plywood, Action, Tisa, Bailo, H D, H M R, M D F आदी नामांकित कंपनीचे प्लायवूड तेही पाच वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.